सण ठाणे शहरामध्ये अतिशय उत्साहाने साजरा झाला. दहीहंडी आणि ठाणे हे समीकरण बनलेलं आहे. किंबहुना दहीहंडीची पंढरी म्हणून ठाणेकडे बघितलं जातं, दहीहंडीचं हब म्हणून ठाण्याकडे बघितलं जातं आणि या शहरामध्ये दहीहंडीचा दिवस हा एक आगळा वेगळा दिवस असतो, इलेक्ट्रिफाईंग दिवस असतो आणि एकापेक्षा एक मोठमोठ्या दहीहंड्या इथे आहेत. रवी फाटकांची संकल्प प्रतिष्ठान आहे, प्रताप सरनाईकांची या ठिकाणी संस्कृती प्रतिष्ठानची दहीहंडी आहे, या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची मानाची दहीहंडी आहे, राजन विचारे यांची दहीहंडी आहे. या व्यतिरिक्त देखील आता श्री शिवाजी पाटील, आमदार शिवाजी पाटील यांची दहीहंडी आहे. अशा एकापेक्षा एक दहीहंड्या आहेत. आणि या व्यतिरिक्त देखील आमचे मित्र एकनाथ भोईर, आमचे मित्र संजय भोईर, त्याचप्रमाणे रमेश आमरे यांनी देखील यावर्षी खूप मेहनत करून दहीहंडीचा हा उत्साह उत्साह साजरा केला. आपण याची एक झलक बघूया. प्रताप सरनाईक यांच्या या दहीहंडीमध्ये चक्क दहा थर लागले. दहा थर म्हणजे साधारणपणे पंधरा सोळा वर्षांपूर्वी नऊ थर लागले होते, त्यावेळेस प्रचंड कौतुक होतं. आता तर कोकण नगरच्या गोविंदांनी या ठिकाणी चक्क दहा थर लावले आणि त्यांनीच नाही तर जय जवान पथकाने तर एका दिवसामध्ये तीन वेळेस दहा थर लावले. काय मानवी क्षमता किती अफाट असतात हे यावरनं बघायला मिळतं. आपण बघूया प्रताप सरनाईक यांच्या दहीहंडीची झलक. धर्मवीर आनंद दिघे यांनी ही दहीहंडी खऱ्या अर्थाने पॉप्युलर केली. आता उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे हे ही दहीहंडी अधिकाधिक लोकप्रिय करत आहेत. कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह, गोविंदांचा प्रचंड उत्साह, या सगळ्या उत्साहामध्ये ही दहीहंडी साजरी झाली.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्ह्या बाळा, गोविंदा रे गोपाळा.
गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे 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 आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नहीं लेता ये बंदा.
दरवर्षीप्रमाणे या टेंभी नाक्यावर हजारो गोविंदा येतात आणि इथं सलामी देऊन जातात, बरोबर आहे ना? आणि ही ठाणे ही गोविंदाची पंढरी झालेली आहे. ती की कोणामुळे? धर्मवीर आनंद दिघे साहेबांमुळे. आणि म्हणून आनंद दिघे साहेबांनी इथं टेंभी नाक्यावर दहीहंडी उत्सव सुरू केला आणि तो संपूर्ण ठाण्यात, मुंबईत, महाराष्ट्रात सगळीकडे मोठ्या उत्साहात साजरा होऊ लागला. साता समुद्र पलीकडे गेला. म्हणून या ठिकाणी दिघे साहेबांची हंडी मानाची हंडी.
रवी फाटक यांच्या दहीहंडीला देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती. सुनील शेट्टींसारख्या अभिने अभिनेत्याने या ठिकाणी हजेरी लावली. सुनील शेट्टी रवी फाटकांचे एकदम क्लोज फ्रेंड आहेत, जवळचे मित्र आहेत, त्यामुळे ते इथे दरवर्षी येतातच आणि ते आल्यानंतर या ठिकाणच्या गोविंदांमध्ये प्रचंड उत्साह संचारला. बघूया रवी फाटक यांच्या दहीहंडीची काही क्षणचित्र.
एक, दोन, तीन, चार, पाच. सावकाश, शांतता बाळगा. सहावा थर उभा, सातवा थरही उभा. Very good. आणि ठाण्याच्या सावरकर नगरच्या या.
बोली कि साहब आप तो धरती में एक इंच भी कम नहीं लेते, मैं आधा शरीर कैसे ले लूं? महोदय, आज इन मानवाधिकारों के कारण इन आतंकियों के बदलों की आकारों की नाक सुनी हंसती है और शहीद हुए हमारे जवानों के आंगन की तुलसी रोती है। जब एक शहीद हुए जवान की विधवा की वेदना चीख चीख कर ये कहती है कि प्यार भी भरपूर गया, मां का सिंदूर गया, नन्हे नौनिहालों की लंगोटियां चली गई, छोटी छोटी बेटियों की चोटियां चली गई और आपके लिए तो एक आदमी मरा है साहब, मेरे घर की तो रोटियां ही चली गई, मेरे घर की तो रोटियां ही चली गई.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Bharatiya Janata पार्टीच्या नगरसेविका स्नेहाताई रमेश आमरे यांना वाढदिवसानिमित्त श्री रमेश आमरे, श्री सागर आमरे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा आपल्या कार्यकर्तृत्वाने प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून टाकणाऱ्या, प्रभागातील सर्वसामान्य जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कायम उपलब्ध असणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या धडाडीच्या नगरसेविका स्नेहाताई रमेश आमरे यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तमाम कार्यकर्ते, मित्र आणि हितचिंतक.
Happy birthday to you. Happy birthday to you.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
या व्यतिरिक्त आमचे मित्र श्री एकनाथ भोईर यांच्याकडे देखील पहिल्यांदाच वागळे इस्टेटमध्ये कदाचित एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दहीहंडी पहिल्यांदा साजरी होत होती आणि एकनाथ भोईर त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड उत्साहामध्ये हा संपूर्ण दहीहंडीचा उत्सव साजरा केला.
साजरं करायचं आहे. ही आपली जीवघेणी स्पर्धा नाही, ही आपली संस्कृती आणि परंपरा पुढे नेण्याचं काम आहे. आणि म्हणून हे ठाणे ही गोविंदाची पंढरी झाली आहे याचा आनंद आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्याची प्रेरणा आनंद दिघे साहेबांनी दिलेली आहे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेली आहे. आणि म्हणूनच सर्व गोविंदांचं मनपूर्वक स्वागत, मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा.
आपण पाहतोय जो जल्लोष ज्या पद्धतीने गोविंदांचा आहे, ठाणा आता माननीय आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलं, ठाणा ही गोविंदाची पंढरी आहे. कारण हा गोविंदा मुळात ज्याला सात समुद्रा पलीकडे नेला तो माननीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी, आणि त्यांचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारतामध्ये नव्हे तर जगाच्या सात समुद्रा पलीकडे हा गोविंदा घेऊन गेले आणि त्यांचे परंपरा त्यांचं पाठीमागे राखण्याचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब हे करतात.
सगळे खूप भारावून गेलोय की हा रिस्पॉन्स बघून खूप छान वाटतंय आणि सगळेजण खूप मजा करतात.
बाळकुम परिसरामध्ये देवराम भोईर यांच्या दहीहंडीला देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होती. श्री संजय भोईर, विकेश भोईर, उषा भोईर, त्याचप्रमाणे भूषण भोईर यांच्या सगळ्यांच्या सह देवराम भोईरांकडे का कार्यकर्त्यांचा प्रचंड मोठा संच आहे. यांनी देखील अतिशय जल्लोषात दहीहंडी साजरी केली.
सुंदररित्या मनाचा ताबा, उत्कृष्टरित्या त्यांचं मनोबल उंच आहे, संयमी आणि धैर्य, जोरदार टाळ्या.
अ, साईबाबा मंदिर अ, संस्थांच्या वतीने यावर्षी आम्ही साईबाबा मंदिराचाही रौप्य महोत्सव त्या ठिकाणी होता आणि दहीहंडीचाही रौप्य महोत्सव आम्ही साजरा करत आहोत. अतिशय आनंद आहे आणि आनंदाने त्या ठिकाणी सर्व गोविंदा पथक त्या ठिकाणी जे आ- आलेले आहेत. आज आप बघितलं असेल की महाराष्ट्र शासनाने ज्यावेळी इन्शुरन्स पॉलिसी त्या ठिकाणी डिक्लेअर घोषित केली आणि घोषित केल्यानंतर सर्वच गोविंदा पथक आज न आठ थर नऊ थर लावण्याचा जो प्रयत्न करतात, चांगली प्रॅक्टिस केलेली आहे आणि चांगले चांगले गोविंदा पथक आज ह्या इथे येऊन गेलेले आहेत.
साई जलाराम प्रतिष्ठानतर्फे यावर्षी आमचा पंचवीसवा वर्ष आहे बालकुममध्ये आणि महिलाचा जल्लोष तुम्हाला दिसतच आहे. सकाळपासून महिलांची संख्या म्हणजे ज्यांचे पथक आहेत ते वाढलेले आहेत आणि पंचवीसवा वर्ष असल्यामुळे आमच्या इकडे आकर्षक अशी बक्षिसं आहेत, त्याच्यामुळे गोविंदा पथकांची संख्या जास्त वाढलेली आहे.
श्री रमेश आमरे यांनी या ठिकाणी अतिशय शिस्तबद्धपणे संपूर्ण दहीहंडीचा उत्सव साजरा केला. त्याच दिवशी अटलजींची पुण्यतिथी देखील होती. ही पुण्यतिथी देखील त्यांनी या ठिकाणी अतिशय भक्तिभावपूर्ण वातावरणामध्ये पाळली आणि या ठिकाणी गोविंदांचा उत्सव मात्र, उत्साह मात्र प्रचंड बघायला मिळाला.
बोलो जी भाई सब संतन की, सनातन हिंदू धर्म की, गोमाता की, हाथी घोडा पालखी, हाथी घोडा पालखी. नवयुग मित्र मंडळाच्या वतीनं.
खूप शुभेच्छा ठाणेकरांना. दहीहंडी म्हटलं की दिवाळीपेक्षा मोठा उत्सव आहे. तुम्ही बघा, आज आमच्या इथे गेली एकवीस वर्षापासून हा सतत नवीन मित्रांनो दहीहंडी उत्सव होत असतो. नवरात्र उत्सव, दहीहंडी उत्सव आहे. गेली एकवीस वर्षाला आम्ही करतोय सातत्याने. इथे गेल्या दोन वर्षापासून माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब त्यांनी आज इथे उपस्थिती लावलेली आणि खूप आनंदाचं वातावरण आहे. तसेच आम्ही वैद्यकीय कक्ष आहे कक्ष आहे त्याला आम्ही एक लाख अकरा हजार एकशे अकरा ही त्यांना मदत केलेली आहे.
शी हे नवयुग मित्र मंडळाचं एकविसावं वर्ष आहे, तर मग आपण अ, ही परंपरा चालूच ठेवलेली आहे. आपल्या अ, म्हणजे मंडळाला मागच्या वर्षी पण देवेंद्रजींनी अ, भेट दिलेली, यावर्षी ते येणार होते हे आम्हाला कन्फर्म होतं. तर वेगळं काय, तर गोविंदा पथकांना आपण यावर्षी इजा नको व्हावी म्हणून आपण जास्त काही मोठे थरारक थर लावायला नाही सांगितलेलं आहे. तरी पण आता जस्ट देवेंद्रजींच्या समोर आर्यन ग्रुप आम्ही धारावीकर यांनी आठ थर लावलेले आहेत.
तर मंडळी, हा होता ठाणे शहरातील दहीहंडीचा थरार. आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kond stadium, shop number सोळा, खाटण रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.